नमस्कार मित्रांनो, Mudyacha Bola या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं हार्दिक स्वागत. रणजित निंबाळकर सर म्हणजे बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव. सुंदरच्या वादातून झालेलं सर्व प्रकरण आपल्याला माहितीच आहे. मात्र निंबाळकर सर हे बैलगाडा शर्यतीतील किती मोठं नाव होतं, मात्र निंबाळकर सरांचं बैलगाडा क्षेत्रातील काय योगदान आहे याविषयी आपण सतत व्हिडिओ यूट्यूबवरती टाकत आहोत. खरं तर निंबाळकर सर यांचा मोठा चाहता वर्ग बैलगाडा क्षेत्रात आहे. निंबाळकर सर नेहमीच बैलगाडा क्षेत्राविषयी आपुलकीने काम करण्यासाठी त्यांची धडपड होती. मग ती कोणाला आर्थिक मदत असो किंवा आपल्या थेट यूट्यूबच्या रकमेतून लोकांना जेवण देण्याची कल्पना असो, प्रत्येकाच्या अडीअडचणीला देखील धावून जाण्याचं काम निंबाळकर सर करत होते. मात्र निंबाळकर सर यांची शेवटची इच्छा बैलगाडा क्षेत्रात मोठं परिवर्तन करणारी होती व ती त्यांची शेवटची इच्छा काय होती हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
आणि याची प्रमुख मागणी आपले रणजित निंबाळकर सर वारंवार माझ्याकडे करत होते. असं मत मांडलं होतं की पैलवान, तुम्ही लवकरात लवकर बैलगाडी मालकांचं रजिस्ट्रेशन करून घ्या, तर त्याला आपण संघटनेमार्फत त्याच्या काही अडीअडचणी दूर करू शकतो किंवा त्याच्यावर होणाऱ्या अन्यायाला आपण सामोरे जाऊ शकतो.
तर मित्रांनो, आपल्याला माहितीच आहे की कुठल्याही प्रकारचे भांडणं असो किंवा एखादी मागणी मान्य करायची असेल तर त्यासाठी संघटना महत्त्वाची असते. एखाद्या क्षेत्रात जर एखादी संघटना असेल तर त्या क्षेत्रातील पीडित किंवा गरिबांना न्याय देण्यासाठी सोपं होतं. अशाच प्रकारची संकल्पना ही देखील निंबाळकर सरांची होती. ज्यांनी कोणी बैलगाडा क्षेत्रातील संघटना काढली होती त्यांना ही विनंती केली होती की लवकरात लवकर तुम्ही सर्व बैलगाडा मालकांचे रजिस्ट्रेशन पूर्ण करून घ्या व त्या माध्यमातून त्यांना आपल्याला न्याय देता येईल. हे बैलगाडा क्षेत्रातील एक मोठं नाव होतं, त्याचबरोबर बैलगाडा क्षेत्रातील लोकांसाठी देखील काहीतरी करण्याची त्यांची ठाम भूमिका होती. त्यामुळे आज ते आपल्यामध्ये जरी नसले तरी त्यांची संकल्पना आणि त्यांची ही शेवटची इच्छा नक्कीच या संघटनेतील लोक पूर्ण करतील. निंबाळकर सर यांच्याविषयी आपल्याला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा व हा व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मनपूर्वक धन्यवाद.